आलो का आम्ही? माहिती की बघितलं टॉस नाही.
उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या महाभव्य महारक्तदान यज्ञ शिबिराला असा अत्यंत चांगला प्रतिसाद लागलेला आहे आणि भरपूर लोक पुणेकरांनी आणि खास करून पाषाणवरल्या लोकांनी भरपूर असा हा रक्तदान शिबिराला हे प्रतिसाद दिलेला आहे. आपण पाहतच आहात, हे रक्तदान शिबिर एकदम चांगल्या हे आहे आणि त्यांनी Maha blood centre and Comprosia thalassemia day care सेंटरच्या प्रायोजकातून हे आपलं हे केलेलं आहे. आपण पाहत आहात, अत्यंत चांगला प्रतिसाद पाषाणकर म्हणजेच पुणेकर लोकांनी दिलेला आहे. असंच जर लोकांनी रक्तदान शिबिराला हे दिलं तर थॅलेमेसिया रोगाचं आपण संपूर्ण असं उच्चाटन करूया. विशेष म्हणजे इथं सर्व काही हे केलेलं आहे. असो, थॅलेमेसिया या रोगाबद्दलची जनजागृतीसुद्धा त्यांनी केलेली आहे आणि काही प्रतिष्ठित लोकंसुद्धा इथं रक्तदान शिबिर करत आहे. असो, थॅलेमेसिया हा रोग असा अचानकपणे होत नाही आणि हे भव्य महारक्तदान शिबिर हे जे प्रायोजक केलेलं आहे ते मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रायोजकातून हे घडलेलं आहे. असो, तुमचं नाव काय?
अंबादास कोकाटे.
अंबादास कोकाटे. प्रायोजक तुम्ही आहे ना? ह्या हा तुम्हीच आहे ना प्रायोजक? ह्या रक्तदान शिबिराबद्दल थोडी माहिती द्याल?
हो रोहन.
हां, बोला. हां,
हो.
बोला. आपलं आपलं एक यूट्यूब चॅनल आहे सामाजिक मंथन, छोटं आहे, त्याच्याबद्दल जरा तुमच्या या रक्तदान शिबिराबद्दल माहिती द्या. बोला तुम्ही.
बर, नमस्कार. आज मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त पाषाण सुतारवाडी सुस या ठिकाणी आपण भव्य रक्तदानाचे आयोजन केले आहे. त्याच ठिकाणी आज अण्णांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी पुणे शहरामध्ये जे रक्तसंकलन चालले आहे, अण्णांना एक वाढदिवसाची अनोखी भेट देण्यासाठी आपण त्या ठिकाणी सर्वांनी रक्तदान करावे ही विनंती.
त्यांनी रक्तदानबद्दल सांगितलेलं आहे. मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुणे स शहर, कोकाटे तालीम मंडळ ट्रस्ट व कृष्णगंगा सोशल फाउंडेशन, पुण्यनगरीचे लोकप्रिय खासदार, केंद्रीय राज्यमंत्री, सहकार आणि विमान वाहतूक श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्यातर्फे हा कार कार्यक्रम प्रायोजित करण्यात आलेला आहे.
प्रतीक, तुला दिलं का?
तर ही भव्य रक्तदान शिबिराचं हे केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण बघताय ह्या रक्तदान शिबिर केल्यानंतर तुम्हाला एक हे दिलं जातं, डोनेशनचं कार्ड दिलं जातं आणि श्री विलास राजेंद्र चव्हाण सोळा अकरा पंचवीसला आणि श्री पंकज सुभाष पाटील यांनीसुद्धा हे रक्तदान केलेलं आहे आणि त्यांचं हे होत आहे. प्रतीक बागल, प्रतीक बागल लिहिले पण पाटील, चला असू द्या. शाहरुख पठाण, धन्यवाद. आपले छोटं यूट्यूब चॅनल आहे सामाजिक मंथन, अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभू श्री रामचंद्र की.